नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलला व्हिजिट केला त्याबद्दल आपलं अगदी मनापासून स्वागत. बघा, इन्सोलेशन एनर्जी लिमिटेड या कंपनीबद्दल आपण डिस्कस करत आहोत. या कंपनीबद्दल काय अपडेट आहेत, काय या कंपनीचे रिझल्ट वगैरे कशा पद्धतीने आहेत, या कंपनीचे रिझल्ट चांगल्या पद्धतीने आलेले आहेत मित्रांनो. आतापर्यंत खूप तेजीमध्ये कंपनी आपल्याला चालताना दिसते आणि अजूनही सुद्धा कंपनीचे कंप नंबर खूप छान पद्धतीचे आलेले आहेत. तर आणखीनही कंपनी इथून सुद्धा चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना आपल्याला दिसून येते. अनेक एनर्जीमध्ये कंपनी काम करताना दिसते आपल्याला आणि आपल्याला तर माहिती आहे एनर्जीमध्ये खूप चांगल्या प्रकारची आपल्याला ग्रोथ दिसून येत आहे. सध्याचं हे सेक्टर खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला परफॉर्मन्स करताना दिसत आहे. बघा, स्टॉकची जर सध्याची जर आपण प्राईस जर बघितली तर एकवीसशे पंच्याहत्तर रुपये इतकी आपल्याला लेटेस्ट प्राईस दिसते. एका दिवसामध्ये एक हा स्टॉक आपल्याला एक पर्सेंटपर्यंत आपल्याला मायनस जाताना दिसतो. बघा, एका महिन्यामध्ये कंपनीनं आपल्याला या स्टॉकने अडतीस पर्सेंटपर्यंत आपल्याला रिझल्ट या कंपनीनं दिलेला आहे आणि मागील फक्त सहा महिन्यामध्ये कंपनीनं दोनशे एकसष्ट पर्सेंट इतका आपल्याला रिटर्न या कंपनीला मिळून द्यायला दिसतो. मागील सहा महिन्यापासून आपण या कंपनीसोबत डिस्कस करत आलेलो आहोत. बघा, आणि खूप चांगल्या पद्धतीने कंपनी परफॉर्मन्स करताना दिसते. दोन हजार पर्सेंट जवळपास एकवीसशे पर्सेंटपर्यंत या कंपनीनं आपल्याला रिटर्न मिळून दिलेला आहे. कधीपासून तर ते चौदा ऑक्टोबर दोन हजार बावीस तेव्हापासून जर बघितलं तर म्हणजे तेवीस आणि चोवीस कंपनीनं दोन वर्षामध्ये पूर्ण झालेले नाहीत, आणखीन दोन वर्ष, दोन वर्षामध्ये दोन हजार पर्सेंटपेक्षाही कंपनीनं जास्त आपल्याला रिटर्न मिळून दिला. म्हणजे वार्षिक एक हजारपेक्षाही जास्त कंपनी परफॉर्मन्स आपल्याला करताना दिसते. खूप या कंपनीनं आपल्याला रिटर्न कमी दिवसामध्ये मिळून दिला आहे मित्रांनो. आणि एक एनर्जीमध्ये कंपनी काम करताना दिसते, त्याचमुळे या कंपनीला इतकं तेजीमध्ये आपल्याला ही कंपनी परफॉर्मन्स करताना दिसते. तर या कंपनीच्या आपण एक वेळेस आपण साईटवर जाऊन या कंपनीचं एक वेळेस आपण फंडामेंटल चेक करून घेऊयात, म्हणजे आपल्या लक्षात येते की खरोखर कंपनी इतकी नवीन कंपनी आहे तर कंपनी कशा पद्धतीने परफॉर्मन्स आपल्याला करताना दिसते. तर हे कंपनीच्या आपण याच्यावर आलेले स्क्रीनरवर आलेलो आहोत आणि इथं बघितलं तर मार्केट कॅप कंपनीचं किती दिसते आपल्याला, मार्केट कॅप दिसते चार हजार पाचशे करोड इतकं, म्हणजे साडेचार हजार करोड. एक स्मॉल टाईपचा हा स्टॉक ही कंपनी आपल्याला दिसून येते. स्टॉकचा पी जर बघितला आपण तर तो आपल्याला एक्क्याऐंशीचा दिसतो. आणि सर्वात महत्त्वाचा पॉईंट बघा, आर ओ सी कंपनीचं जर बघितलं तर आपल्याला त्रेसष्ट पर्सेंट इतकं दिसते आणि आर ओ ई बघितलं तर एकशे पाच पर्सेंट. मला एक सांगा, आर ओ सी आणि आर ओ ई जर इतकं जर आपल्याला पर्सेंटेजमध्ये चांगल्या पद्धतीने दिसत असेल तर कंपनी किती चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसत असेल. मग त्याचमुळे इतकी कंपनी मोठ मोठ्या प्रमाणात आपल्याला वर जाताना दिसते. फेस व्हॅल्यू जर बघितला तर तोही आणखीन दहाचा फेस व्हॅल्यू आहे, म्हणजे तेही आपल्यासाठी एक एक संधी असू शकते, बरोबर आहे. कंपनीचा सेल बघितला तर आपण बघू शकतो बावीसला मार्केटला लिस्ट झाली कंपनी बावीसमध्ये, बावीस तेवीस आणि चोवीस म्हणजे तीन वर्षाचा डाटा दिसतो. बघा, दोनशे पंधरा करोडून डायरेक्ट दोनशे एकोणऐंशी करोड आणि इथून जर बघितलं दोनशे एकोणऐंशी करोडून डायरेक्ट सातशे सदतीस करोड. कंपनीनं खूप मोठ्या पर प्रमाणात आपल्याला जंप घेताना दिसते. बघा, तीनच वर्षाचा डाटा दिसतो. मार्केटला कंपनी लिस्ट होऊन तीनच वर्ष झाले आणि या कंपनीने आपल्याला चांगल्या पद्धतीने ग्रोथ दिसते. नेट प्रॉफिट जर मध्ये बघितलं तर सात करोड अकरा करोड, अकरा करोडहून डायरेक्ट पंचावन्न करोड, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात कंपनी जंप घेताना आपल्याला दिसून येते. कंपनीच्या कर्जाचा जर विचार करूया तर शहाण्णव करोड इतकं कंपनीवर कर्ज आहे आणि सहासष्ट करोड इतकं कंपनीकडे आपल्याला बघितलं तर आपल्याला रिझर्व दिसतो, बरोबर आहे. रिझर्व कंपनीवर कमी दिसतो पण कर्ज कंपनीवर थोडंसं प्रमाणात जास्त दिसते बा. तर ही कंपनी कशामध्ये काम करते? एनर्जीमध्ये, प्लांटमध्ये कंपनी काम करताना, ग्रीनमध्ये, ग्रीन प्लांटमध्ये कंपनी काम करताना दिसते. तर सुरुवातीला या कंपनीला थोडासा खर्च या कंपनीचा असू शकतो, त्यामुळे यांना कंपनीचं कंपनीला लोन घेणं एक त्यांना गरजेचे आहे. त्यामुळे अशा कंपनीवर थोडंसं सुरुवातीला लोन असू शकतं. हे हळूहळू आपलं लोन कमी करताना आपल्याला इथून पुढे दिसून येईल. तर या कंपनीचे जर इन्व्हेस्टरचा जर विचार करूया तर प्रमोटरकडे जर बघितलं तर आपल्याला एकोणसत्तर म्हणजे जवळपास सत्तर पर्सेंट प्रमोटर होल्डिंग दिसते आणि पब्लिक याच्यामध्ये आपल्याला तीस पर्सेंटपर्यंत दिसते. चांगल्या पद्धतीची आपल्याला प्रमोटर होल्डिंगसुद्धा आहे या कंपनीमध्ये. आणि उर्वरित जर बघितलं तर पब्लिककडे जर बघितलं तर फक्त आपल्याला तीस पर्सेंटपर्यंत पब्लिक होल्डिंग दिसते. मित्रांनो, खूप काही आपल्याला बघा, असे सुरुवातीला जर हीच कंपनी सुरुवातीला जर पकडल्या गेली असती तर असे एक एक दोन वर्षामध्ये दोन हजार पर्सेंट म्हणजे खूप काहीतरी आपल्याला या कंपनीनं दोन वर्षात एका दहा हजार रुपयाच्या अमाऊंटला दोन लाख रुपये बनवून दिलेले आहेत. मित्रांनो, ही छोट्या कंपनीची आपल्याला एक खासियत आहे आणि छोट्या कंपनीमध्ये हे असं होऊ शकतं. बरं, आपण अंदाजे पैसे लावतो का, आपण अंदाजे इन्व्हेस्टमेंट करतो का, तर त्या कंपनीचे रिझल्ट बघतो ना, त्या कंपनीचा आपण मॅनेजमेंट बघतो, त्या कंपनीचा सेल नेट प्रॉफिटवर नजर टाकत राहतो. आता सेल नेट प्रॉफिटचा जर विचार करूयात तर आपण ते बघितलं, प्रत्येक सेल प्रत्येक वर्षी वाढत आहे आपल्याला गतीने दिसते आणि नेट पण नेट प्रॉफिट पण आपल्याला वाढताना गतीने दिसत आहे. मग आता जर आपल्याला नेट प्रॉफिट आणि सेलमध्ये जर प्रत्येक वेळेस जर गती दिसत असेल तर जोपर्यंत नेट प्रॉफिट चांगल्या पद्धतीने कंपनीचं परफॉर्मन्स करत आहे अशा कंपनीला तोपर्यंत होल्ड करायचं असतं, बरोबर आहे. जेव्हा आपल्याला जर गिरावट दिसली त्या स्टॉकमध्ये आणि आपल्याला जर चांगलं जर आपलं आपल्याला रिटर्न जर त्याच्यामध्ये मिळ मिळाला तर आपण थोडीशी प्रॉफिट बुक करून आपण थोडंसं एक्झिट होऊ शकतो. पण अशा छोट्या छोट्या स्टॉकमध्ये आणि हा बिझनेस जर बघितला तर हे बिझनेस आणखीन भविष्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करतील आणि खूप आम आणखीन हे बिझनेस आपल्याला रिटर्न मिळवून देतील. असे बिझनेसच्या कंपन्यामध्ये आपण सेल एक्झिट कधीच बाहेर बाहेर व्हायचं नाही. अशा कंपन्यामध्ये उलट आपल्याला आणखीन थोडी थोडी इन्व्हेस्टमेंट करायचं आहे, कारण येत्या भविष्यामध्ये दहा पाच वीस वर्षामध्ये ह्या कंपन्या खूप काहीतरी मल्टीबॅगर रिटर्न आपल्याला देऊन जातील. तर तेही आपल्या तेही छोट्या कॅपिटलनं, तर आपल्याला अशी छोटी कॅपिटल पण सुरुवातीला आपल्याला ॲड करणं ही महत्त्वाची आहे. तुम्हाला हा जर स्टॉक पसंत आला असेल, ही कंपनी जर पसंत आली असेल तर या स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट थोडीशी करतो करू शकतो, पण शेवटी आपला आपण फायनल डिसिजन घेऊन आपण या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करावी.
नेक्स्ट स्टॉकबद्दल जर बघितलं तर केनस टेक्नॉलॉजी शेअर प्राईस या कंपनी इंडिया लिमिटेड या कंपनी जर मध्ये जर बघितलं आपण तर याची स्टॉकची सध्याची जर आपण लेटेस्ट प्राईस जर बघितली आपण तर तेहतीसशे दोन रुपये इतकी आपल्याला दिसते. मागील एका महिन्याचा जर रिटर्न जर बघितला कंपनीचा आपल्याला तर बावीस पर्सेंटपर्यंत कंपनी प्लसमध्ये जाताना दिसते. आणि एका वर्षामध्ये जर बघितलं तेवीस पर्सेंट आणि मॅक्सचा जर विचार करूयात तर कंपनीने आत्तापर्यंत आपल्याला रिटर्न मिळवून दिला आहे तीनशे त्रेस त्रेचाळीस पर्सेंट इतका आपल्याला रिटर्न कंपनीने मिळवून दिला. याही कंपनीला दोनच वर्ष झालेली आहेत. पंचवीस नोव्हेंबर दोन हजार बावीस म्हणजे बावीस आणि तेवीस म्हणजे दोन वर्ष कंपनीला झालेले आहेत. आणि दोन वर्षामध्ये कंपनीनं आपल्याला दोन ते अडीच वर्षामध्ये कंपनीनं आपल्याला तीनशे त्रेचाळीस पर्सेंट इतका आपल्याला रिटर्न मिळवून द्यायला दिसतो. खूप चांगल्या पद्धतीने कंपनी परफॉर्मन्स करताना दिसते. बघा चार्टमध्ये कुठंच जास्त प्रमाणात गिरावट नाही. चार्टमध्ये कंपनी सातत्याने आपल्या वरच्या दिशेने जाताना दिसत आहे. तसंच कंपनी चार्टमध्ये वरच्या दिशेने जाताना दिसत आहे. तसेच कंपनीचे नंबरही वरच्या दिशेने जाताना दिसत आहेत. सेल आणि नेट प्रॉफिट या दोन गोष्टीही कंपनीच्या चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना आपल्याला दिसतात. एक चिपमध्ये कंपनी काम करताना दिसते. सेमी कंडक्टरचा या कंपनीचा आपल्याला बिझनेस दिसतो. तर ही कंपनीसुद्धा आपल्याला चांगली आहे. या कंपनीसुद्धा या कंपनीसोबत आपण डिस्कस बरेच वेळेस केले. कंपनी अजूनही छोटीच कंपनी आहे, जास्त काय मोठी प्रमाणात कंपनी झालेली नाही. आणि बघा या कंपनीचा आर ओ सी आणि चौदा पर्सेंट आणि आर ओ ई बघितलं तर दहा पर्सेंट, फेस व्हॅल्यू जर बघितलं तर आपल्याला दहाचा दिसतो. एक वेळेस आपण या कंपनीच्या सेलवर नजर टाकूयात. सेलवर जर नजर टाकली तर आपल्यासमोर दिसते तीनशे अडुसष्ट, चारशे एकवीस, सातशे सहा, अकराशे सव्वीस आणि अठराशे. थोडंसं इथं डाऊन जाताना दिसतो, पण बाकी उर्वरित जर बघितलं तर आपल्याला चांगल्या पद्धतीने कंपनी परफॉर्मन्स करताना दिसते. नेट प्रॉफिटमध्ये ग्रोथ बघा नऊ करोड, दहा करोड, बेचाळीस करोड, पंच्याण्णव करोड आणि एकशे त्र्याऐंशी करोड इतकं कंपनीनं आपल्याला नेट प्रॉफिटमध्ये या कंपनीच्या ग्रोथ दिसते. बघा दोनशे तेवीस करोड इतकं या कंपनीवर आपल्याला कर्ज दिसते, पण यांच्याकडे रिझर्व चांगल्या प्रमाणात आपल्याला दिसतो. चोवीसशे तेवीस करोड इतका आपल्याला या कंपनीचा रिझर्व दिसतो. आपण इन्व्हेस्टरचा जर विचार करूयात तर प्रमोटरकडे जवळपास सत्तावन्न पर्सेंटपर्यंत होल्डिंग आहे. फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये चौदा पर्सेंट, डोमेस्टिक इन्व्हेस्टर अठरा पर्सेंट. पब्लिककडे जर विचार करूयात तर फक्त नऊ पर्सेंटपर्यंत आपल्याला पब्लिकची होल्डिंग दिसते. आणि जिथे कुठे पब्लिकची होल्डिंग कमी आहे अशा ठिकाणी आपल्याला सतर्क राहणं गरजेचं आहे. तिथं आपल्याला थोडंसं त्या कंपनीबद्दल, त्या स्टॉकवर आपल्याला थोडीशी रिसर्च करणं गरजेचं आहे. कारण इथं बघू शकतो इतक्या छोट्या छोट्या कंपन्यांमध्ये सुद्धा इन्व्हेस्टर लोक चांगल्या पद्धतीचे, फॉरेन इन्व्हेस्टर, डोमेस्टिक इन्व्हेस्टर यांनी आपली होल्डिंग चांगल्या पद्धतीने वाढवताना आपल्याला दिसून येताना इथं दिसत आहेत बघा. आणि पब्लिक इथं फक्त नऊ पर्सेंट आहेत, म्हणजेच कंपनी चांगली आहे आणि कंपनी इथूनही सुद्धा आपल्याला परफॉर्मन्स करताना आपल्याला अजूनसुद्धा दिसेल. थोडीशी होल्ड करू शकतो आपण, कारण की ऑलरेडी आतापर्यंत कंपनीनं आता सध्या तरी आपल्याला ऑल टाईम हायवर दिसते कंपनी. आताही आपल्याला कंपनी एका मोठ्या आपणाला ते रेंजमध्ये जाताना दिसते. तरी या कंपनीमध्ये जास्त गिरावट आत्तापर्यंत झालेली नाही, सध्या तरी नाही, होऊ शकेल इथून पुढे गिरावट. पण आपल्याला जर ही कंपनी पसंत आली असेल आणि कंपनीचा जर बिझनेस पसंत आला असेल, सेमी कंडक्टरमध्ये कंपनी काम करताना दिसते. बिझनेसचा कंपनीचा बिझनेस आहे चिप बनवण्याचा, इलेक्ट्रॉनिक प्रत्येक आयटममध्ये कंपनीचं एक चिप आपल्याला इलेक्ट्रॉनिक्स आयटममध्ये दिसतात, त्या ही कंपनी बनवण्याचं काम पण करते आणि एकलौती कंपनी आहे, चांगल्या पद्धतीची कंपनी आहे. भविष्यामध्ये पण आपल्याला असाच चांगला रिटर्न आणखीन मिळवून देऊ शकते. तर एक या कंपनीच्या चार्टवर नजर टाकल्याच्या नंतरच या कंपनीची आपल्याला नेचर कळून चालले की कंपनी खरोखर चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स चांगल्या पद्धतीने करताना दिसते. मार्केटला कंपनी लिस्ट होऊन नुकतेच दोन ते अडीच वर्ष झालेले आणि इतक्या कमी दिवसामध्ये चांगला रिटर्न कंपनी करताना आपल्याला दिसते. म्हणजेच आपल्याला आता सुवर्ण संधी आपल्यासाठी की अशा कंपन्यांसोबत आपल्याला चालायचं लाँग टर्मसाठी. तर आपल्याकडे जर असेल तर लाँग टर्मसाठी चालू शकतो या स्टॉकसोबत. जरी आपल्याकडे नसेल तर आपण अशा स्टॉकमध्ये थोडीशी आपली कॅपिटल ॲड करून आपण लाँग टर्मसाठी चालण्यासाठी थोडीशी सुरुवात का होईना आपण या स्टॉकसोबत करावी. आणखीन रिझल्ट जसे जसे येतील तसे आणखीन आपले होल्डिंग आपण आपण वाढवत हळूहळू चालू. मित्रांनो, नेक्स्ट कंपनी जर बघितली तर आपल्याला ग्रीन पॅनल इंडस्ट्रीज लिमिटेड या कंपनीबद्दल मला तुमच्यासोबत डिस्कस करायचं होतं. बघा, या कंपनीचा जर विचार करूयात तर एक कंपनीचे दोनशे एक नव्याण्णव रुपये इतकी आपल्याला लेटेस्ट प्राईस दिसते स्टॉकची आपल्याला सध्या तरी. बघा, एका दिवसामध्ये कंपनी आपल्याला अडीच ते पावणे तीन पर्सेंटपर्यंत या स्टॉकमध्ये आपल्याला गिरावट दिसते. एका महिन्यामध्ये जर बघितलं तर पाच पर्सेंटपर्यंत, सहा महिन्यामध्ये कंपनी आपल्याला तेरा पर्सेंट गिरावटमध्ये दिसते. एका वर्षामध्ये अठ्ठावीस पर्सेंट आणि मॅक्सचा जर विचार करूयात तर कंपनीनं सातशे अठरा पर्सेंटपर्यंत आपल्याला रिटर्न मिळून दिलेले दिसतात. आणि कधीपासून मार्केटला लिस्ट झालेली कंपनी तर पंचवीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस, म्हणजे एकोणीस सोडून द्या, वीस, एकवीस, बावीस आणि तेवीस कंपनीला चार ते पाच वर्ष झालेले आहेत, बरोबर आहे. खूप काही डिस्काउंटला कंपनी आता आपल्याला मिळताना दिसते. बघा, आपण बघू शकतो इथं या कंपनीचा डिस्काउंट जर आपण ॲज it is काढला तर पन्नास पर्सेंटपर्यंत आपल्याला कंपनी डिस्काउंटला जाताना दिसते. आणि डिस्काउंटला असूनसुद्धा कंपनीनं पाच वर्षामध्ये सातशे पर्सेंट म्हणजे वार्षिक हंड्रेड पर्सेंटपेक्षाही जास्त आपल्याला रिटर्न या कंपनीला मिळून दिलेलं दिसतं. आता आपल्याला हे सातशे पर्सेंट जास्त का वाटत नाहीत, कारण की आपली नजर खूप आपली नजर खूप तेज झालेली आहे. एका वर्षामध्ये चारशे, पाचशे, सहाशे, हजार, दोन हजार, दोन वर्षामध्ये दोन हजार, तीन हजार, आपल्याला अशी नजर आपली मरून गेलेली आहे, त्यामुळे आपल्याला हे कमी पर्सेंटेज आपल्याला दिसतं. तर पाच वर्षामध्ये सातशे पर्सेंट म्हणजे वार्षिक हंड्रेड पर्सेंटपेक्षाही खूप मोठी कंपनीने जंप आपल्याला दिसून येते. बघा, इथले खाली स्टॉक जाऊन आणि या कंपनीचं ॲज it is जर पकडलं तर एक वेळ अशी होती की कंपनीनं फार कमी दिवसामध्ये बघा एकोणीस ते बावीस म्हणजे दोन ते तीन वर्षामध्ये कंपनीला जवळपास तेवीसशे पर्सेंट दोन हजार पर्सेंटपर्यंत आपल्याला रिटर्न मिळून दिलेला दिसतो. बघा, एक फक्त दोन ते तीन वर्षामध्ये. अशी क कुठली कंपनी नसते की ती त्या कंपनीमध्ये गिरावट नसते. इतका जर आपणाला रिटर्न जर या कंपनीला मिळून दिला असेल तर त्या कंपनीमध्ये दुसरं काही नसून या कंपनीमध्ये फक्त प्रॉफिट बुकिंग आहे. ज्या लोकांनी सुरुवातीला इथे इन्व्हेस्टमेंट केली अशा लोकांना खूप काहीतरी प्रॉफिट मिळालं. त्याच्यानंतर त्या लोकांनी आपली थोडीशी प्रॉफिट बुकिंग करत चाललेली आहे आणि प्रॉफिट बुकिंग केल्यामुळे हा स्टॉक थोडासा आपल्याला गिरावटमध्ये जाताना दिसतो. एवढाच फरक आहे, दुसरं काही नाही प्रॉब्लेम. बाकी जर बघितलं कंपनी तर कंपनीचं फंडामेंटल सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत कंपनीच्या आणि कंपनी आणखीनही सुद्धा चांगला परफॉर्मन्स करताना दिसतं दिसून आपल्याला येताना दिसते. एक small cap company, market cap जर बघितलं तर छत्तीसशे करोड कंपनीचं माल मार्केट कॅप आहे. अजूनही कंपनी छोटी आहे. स्टॉकचा पी जर बघितला तर आपल्याला सध्या स्वस्तात मिळतो. फक्त पंचवीसचा आपल्याला स्टॉकचा पी आपल्याला या कंपनीचा दिसतो. कंपनी डिव्हिडंडसुद्धा देताना दिसते, जवळपास झिरो पॉईंट एकावन्न पर्सेंटपर्यंत डिव्हिडंडसुद्धा देताना दिसते. एक ऑपॉर्च्युनिटी या कंपनीमध्ये म्हटलं तरी चालते, आपल्यासाठी सुवर्ण संधी म्हटलं तरी चालते. पन्नास टक्के स्टॉक आपल्याला क्रॅश होताना दिसतो, ही संधी आपल्याला सोडायची नाही. आर ओ सी बघितलं तर बारा पर्सेंट, आर ओ ई बघितलं तर आपल्याला अकरा पर्सेंट, फेस व्हॅल्यू जर बघितलं तर आपल्याला एकशे दिसतो. नेट प्रॉफिटवर नजर टाकणं महत्त्वाचं आहे. कशा पद्धतीने कंपनी परफॉर्मन्स करते. पाचशे नव्याण्णव करोड, त्यानंतर आठशे करोड, त्यानंतर एक हजार, सोळाशे, सतराशे आणि पंधराशे. कंपनीमध्ये थोडीशी ओलॅटिलिटी दिसून येते, पण कंपनी शेवटी जर बघितलं तर चांगल्याच पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसते. पस्तीस करोड, चौदा करोड, एकोणसत्तर करोड, दोनशे चाळीस करोड, दोनशे सत्तावन्न करोड, एकशे त्रेचाळीस करोड नेट प्रॉफिटमध्ये आणि सेलमध्ये आपल्याला थोडीशी ओलॅटिलिटी या कंपनीच्या दिसून येते. बघा, कर्जाचा विचार करू तर दोनशे शहाण्णव करोड आणि तेराशे पाच करोड इतकं यांच्याकडे रिझर्वसुद्धा आपल्याला अवेलेबल दिसतो. आपण इन्व्हेस्टरचा जर विचार करूया तर प्रमोटरकडे बघितलं तर आपल्याला त्रेपन्न पर्सेंटपर्यंत प्रमोटर होल्डिंग दिसते. फॉरेन इन्व्हेस्टर जवळपास तीन पर्सेंट आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टरने आपली होल्डिंग पंचवीस पर्सेंटपर्यंत आपल्याला वाढवलेली दिसते. पब्लिककडे बघा मित्रांनो, फक्त अठरा पर्सेंटपर्यंत हो होल्डिंग आहे. बाकी उर्वरित जर बघितलं तर सगळं आपला स्मॉल कॅप कंपनी असूनसुद्धा या कंपनीचं सगळं इन्व्हेस्टर लोकांनी आपली होल्डिंग आपल्याला वाढवताना दिसून येताना दिसते या कंपनीमध्ये, बरोबर आहे. तर एक चांगली पद्धतीने कंपनी परफॉर्मन्स करताना दिसते आणि चांगला कंपनीचा बिझनेससुद्धा आहे. बिझनेसचा जर विचार केला तर ही कंपनी एक फ्लाऊड बनवण्याचं काम करते. लाकडापासून फ्लाऊड ही कंपनी फर्निचर बनवताना आपल्याला दिसून येते. बघा, बघू शकतो सर्व प्रकारचे छोट्या मोठ्या पद्धतीचे ही कंपनी फ्लाऊड बनवून, हे बघा लाकडी आणि या लाकडापासून हे कंपनी फर्निचर, जसं घरामध्ये, किचनमध्ये, स्टोर्समध्ये आपल्याला फर्निचरची फार आवश्यकता असते, तसंच पद्धतीची ही कंपनी फॅन्सी आणि डिझाईन ही फ्लाऊड बनवण्याचं कंपनी काम करू शकते, काम करते आणि एक मोठा आगळा वेगळा थोडासा बिझनेस या कंपनीचा आपल्याला दिसून येताना दिसतो. आपण या कंपनीचं स्टिकर, या कंपनीचं आपण ब्रँड कधीतरी कुठेतरी आपण पाहिलं असेल, आपल्या लक्षात येऊ शकतं की या कंपनीचा चांगल्या पद्धतीनं या कंपनीचा फर्निचरच्या याला ग्रोथ आपल्याला दिसून येताना दिसते. आणि एक मोठा बिझनेस आहे कंपनीचा.
एकलौती कंपनी अशी आहे की या कंपनीला चांगल्या पद्धतीनं फ्लॉडमध्ये ओळखलं जातं. फर्निचर बनवताना आपल्या किचनमध्ये, घरामध्ये, हो आपल्याला स्टोअरमध्ये, आणखीन वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला फर्निचरचे खूप काहीतरी काम पडतात आणि ही कंपनी ते परफॉर्मन्स करताना दिसते आपल्याला चांगल्या पद्धतीनं. कंपनी, या कंपनीचा एक वेगळा बिझनेस आहे आणि हा बिझनेस सातत्याने आपल्याला आणखीनसुद्धा चांगल्या पद्धतीने वाढताना दिसेल, कारण की फर्निचरमध्ये खूप मोठ्या प्रकारचे एक आपल्याला स्कोप आहे, आणखीन बी मोठ्या पद्धतीचे आपल्याला ग्रोथ जाणून दिस जाणून दिसते. आणि अशा कंपन्यामध्ये अशा कंपन्यासोबत जास्त कॉम्पिटिटर आपल्याला अशा कंपन्यांसोबत जास्त प्रमाणात दिसत नाहीत, बरोबर आहे. तर अशा कंपनीवर आपल्याला थोडीशी नजर टाकणं गरजेचं आहे. असं थोडा कंपनीचा वेगळा बिझनेस बघणं आपल्याला गरजेचं वाटतं. तर एक चांगली संधी स्टॉक पण आपल्याला डिस्काउंटला आपल्याला मिळताना दिसतो. ही डिस्काउंट आणि ही संधी आपल्यासाठी असू शकते, कारण की पन्नास टक्के डाऊन आहे स्टॉक आणि एक आणखीनसुद्धा स्मॉल कॅप कंपनी, छोटी कंपनी, जास्त कंपनीचं मार्केट कॅप नाही, फक्त छत्तीसशे करोड या कंपनीचं आपल्याला मार्केट कॅप दिसते. तर ही संधी आपण घेऊ शकतो आणि थोडीशी आपण कॅपिटल याच्यामध्ये ॲड करू शकतो. स्मॉल कॅप कंपनी ज्यांच्याकडे कुणाकडे असेल तर लाँग टर्मसाठी चालू शकतो, पण ज्यांच्याकडे कुणाकडे नसेल तर फ्रेश एंट्री घेऊन आपण इथून सुरुवातसुद्धा करू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. चॅनलवर जर नवीन कोणी आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.